नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chawadi news dot com. Purandar तालुक्यातील चांबळीतील सिद्धी कामठे taikando स्पर्धेसाठी मलेशिया येथे निवड झालेल्या शेतकऱ्याच्या मुलीला गरज आहे मदतीची. पुरंदर तालुक्यातील चांबळी अतिशय छोटं गाव. या गावातील सिद्धी कामठे एका शेतकऱ्याची मुलगी, एका आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी तिची निवड झाली. परंतु मध्यमवर्गीय कुटुंबातील सिद्धीच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं या मुलीला मलेशिया येथील आंतरराष्ट्रीय स्पर्धेत देशाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या मुलीला गरज आहे ती मदतीची. सिद्धीचे वडील हे मदतीची आव्हान करतायत, मदतीची अपेक्षा व्यक्त करतायत. आपली चौदा वर्षांची मुलगी ही आंतरराष्ट्रीय पातळीवरती taikando सारख्या खेळात स्पर्धेसाठी तिची निवड झाली, परंतु आई वडील चिंतेत आहेत की मुलीची निवड झाली, तिने एवढं मोठं यश संपादन केलंय, आज देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ती मलेशियामध्ये जात आहे, परंतु तिच्या पुढे प्रश्न आहे तो म्हणजे मलेशियाला जाण्यासाठी स्पर्धेत सहभागी होण्यासाठी येणारा तब्बल एक लाख साठ हजारांचा खर्च उभा तरी कसा करायचा. आपल्या दोन मुलांचं तुटपुंज्या शेतीमध्ये व अतिशय कमी प्रमाणात मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये गुजराण करणारे सिद्धीचे वडील मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंब, तरी देखील पोरीचं कष्ट, पोरीची जिद्द पाहता तिच्या वडिलांनी तिला taikando खेळामध्ये सहभागी होण्यासाठी सर्व काही खर्च केलाय. परंतु आता सिद्धी मलेशियामध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करते. संपूर्ण महाराष्ट्रातून निवड होणारी सिद्धी कामठे ही एकमेव विद्यार्थी आहे की जी मलेशियामध्ये तायकांदोच्या स्पर्धेसाठी जाणार आहे. एकंदरीतच काय की घरची परिस्थिती हलाखीची आहे, शेतकरी कुटुंब आहे आणि ते आता अपेक्षा व्यक्त करते, मदतीचं आव्हान करते की सिद्धीला मलेशियाला पाठवण्यासाठी सामाजिक संस्था असतील, दानशूर व्यक्ती असतील, यांनी तिला मदत करावी. गावातील ग्रामस्थ, नागरिक, सामाजिक संघटना यांनी देखील तिला मदतीसाठी हात पुढे केलेला आहे, परंतु लाखोंचा खर्च आहे की जो तिच्या आईवडिलांना पेलवेनासा आहे. आपण जाणून घेणार आहोत की सिद्धी कामठे हिचं काय, ती कोणत्या खेळामध्ये सहभागी झालेली आहे, ती कोणत्या स्पर्धेमध्ये जाणार आहे, तिचं व-, स्वतःचं मत काय आहे, त्यानंतर सिद्धीचे आई वडील यांच्या भावना काय आहेत आणि सिद्धीच्या गावचे माजी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य व सामाजिक कार्यकर्ते यांच्या काय भावना आहेत. एकंदरीतच काय की तालुक्याच्या पुरंदर तालुक्याच्या अगदी छोट्या गावामधील एक मुलगी ही देशाचं, राज्याचं तसेच तिच्या गावाचं, एकंदरीतच भारताचं नाव मलेशियामध्ये गाजवण्यासाठी जाऊ इच्छित आहे आणि तिला गरज आहे ती पैशांची, आर्थिक मदतीची गरज आहे. आणि केवळ आर्थिक अडचणीमुळे त्या मुलीचं जो यशाचा प्रवास आहे एका वेगळ्या आगळ्या वेगळ्या खेळामध्ये की जो स्वतःचं आत्मसंरक्षण करण्यासाठीचं प्रत्येक मुलीने आज स्वसंरक्षणासाठी, सेल्फ डिफेन्ससाठी ज्युडो, कराटे, तायकांदो हे शिकणं ही काळाची गरज बनलेली आहे असं व्यासपीठांवरती सांगितलं जाते, बातम्यांमधून सांगितलं जाते, सामाजिक कार्यकर्त्यांकडून सांगितलं जाते. परंतु आत्ता जर बघितलं तर त्याच सेल्फ डिफेन्ससाठीच्या एका खेळासाठीच मध्ये तीन वर्षांपासून कष्ट करणाऱ्या सिद्धी कामठेला आता गरज आहे ती आर्थिक मदतीची. आपण जाणून घेणार आहोत सिद्धी कामठेच्या स्वतः ती मुलगी काय म्हणतीये, तिचे आईवडील काय भावना व्यक्त करतायत आणि तिच्या गावातील सामाजिक कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत.
तुझं नाव काय आहे आणि कोणत्या स्पर्धेसाठी तुझी मलेशिया येथे निवड झालेली आहे? त्या स्पर्धेचं आणि खेळाचं नाव काय?
माझं नाव सिद्धी सूर्यकांत कामठे. माझी तायकांदो खेळातून मलेशिया येथे निवड झाली.
किती तारखेला स्पर्धा आहे?
ते कॅम्प आहे अ, सात तारखे ते सत्तावीस पर्यंत चंदीगड येथे.
किती वर्षांपासून तयारी करते या स्पर्धेची? किती वर्षांपासून तू तायकांदो शिकते?
तीन वर्ष.
तीन वर्ष झाले.
हं.
अं, चांबळीसारख्या ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीने ह्या खेळासाठीचं वातावरण उपलब्ध आहे का? प्रॅक्टिस करायला वेळ मिळतो का आणि जागा उपलब्ध होते का?
जागा उपलब्ध म्हणजे मंदिर आहे, तर त्या मंदिरात प्रॅक्टिस करतो आम्ही. हं.
क्लासेसचं नाव काय तुमच्या?
क्षत्रिय तायकांदो अकॅडमी.
मलेशियासाठी जो आता तू जाणार आहेस तर अं, तू एकटी जाणार आहेस, तुझ्या सोबत कोण जाणार आहे त्या अं, देशामध्ये स्पर्धेसाठी?
जो कॅम्प आहे तो कॅम्पसाठी सर मला सोडणार आहेत, मग मलेशियाला सर सोबत येणार आहेत.
आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातून तुझ्या एकटीचीच निवड झालेली आहे या स्पर्धेसाठी.
हं. हा, एकटीच.
बरं, तू आता तिथं भारताचं प्रतिनिधित्व करणार आहेस.
हा.
शाळेतील शिक्षकांचा या बाबतीत अं, कसा आहे, अं, काय प्रतिक्रिया काय आहेत? आता तू अं, देशाचं नाव झळकवायला मलेशियामध्ये चाललेली आहे.
शिक्षक खुश आहेत सगळे. आजच म्हणजे सत्कार झाला.
तुझे वडील काय करतायत? नोकरी, व्यवसाय,
शेती करताय.
शेती करतायत.
हम्म.
घरची परिस्थिती काय आहे? आई वडील दोघंही शेती करतायत की नोकरी करताय कुणी?
नाही, आई वडील दोन्ही पण शेती करतात.
किती शेती आहे?
ते नाही माहिती.
नाही माहिती. काय आई वडिलांचं काय प्रतिक्रिया आहे? आता तू एका देशामध्ये एका आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करतेय, काय वाटतंय, काय आई वडिलांची काय प्रतिक्रिया आहे? ज्यावेळी हे कळालं तुला किंवा तू घरी सांगितलं आई वडिलांना, त्यावेळी काय काय प्रतिक्रिया होती? आई वडिलांच्या चेहऱ्यावरती काय प्रतिक्रिया दिसते?
म्हणजे आई वडिलांना म्हणजे अं, एकदम आनंद अश्रू असं.
डोळ्यात पाणी आलं, आनंदाश्रू आले त्यांच्या.
हा. हं.
बरं, गावातील जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा काय गावातील काय नागरिकांच्या किंवा तुझ्या मित्रमैत्रिणींच्या काय प्रतिक्रिया आहेत?
प्रतिरिक्त होता.
काय म्हटली मित्रमैत्रिणी जर तू त्यांना सांगितलं की मी मलेशियामध्ये एक एका खेळासाठी चाललेली आहे, त्यावेळी मित्रमैत्रिणी तुझ्या वर्गातल्या जे मित्र किंवा मैत्रिणी आहेत त्या काय म्हटल्या?
म्हणजे सगळे खुश आहेत, म्हणजे पुढे जाण्यासाठी सहकार्य करतात.
सगळे खुश आहेत. taikando हा खूप महागडा खेळ आहे, त्यासाठीचे जे साहित्य, इतर ज्या काही गोष्टी आहेत त्यासाठीचा खर्च करण्यासाठीच पेलवतं का हे?
हं.
घरी ज्यावेळी तू वडिलांना सांगते त्यावेळी कशा पद्धतीने हे मॅनेज करतात?
ते खर्च तर परवडत नाही, पण सरच मॅनेज करतात.
या स्पर्धेसाठी तू मलेशियाला जाणार आहेस, त्या अगोदर चंडीगड येथे कॅम्प आहे, तर ह्या संपूर्ण जो तुझा प्रवास आहे, जाणं आणि येणं, या प्रवासामध्ये तिथं राहणं देखील, या संपूर्ण स्पर्धेचा या प्रवासासाठी साधारण किती खर्च येणार आहे?
साधारण एक दीड लाख रुपये खर्च येणार.
दीड लाख रुपये जे आहेत खर्च येणार तुझा, तर त्याची ते मॅनेज कसं केलंय, त्याची ऍडजस्टमेंट झालेली आहे का तुझी?
हां. तशी आमची परिस्थिती नाही आहे, पण मम्मी पप्पा करतायत. पप्पा बोललेत कुठून तरी मॅनेज करून.
तायकांदोसाठी तू प्रतिनिधित्व करते मलेशियामध्ये, ही जे तुझं यश आहे किंवा हा जो तुझा सहभाग आहे या मध्ये तू कुणाचे आभार व्यक्त करशील किंवा कृतज्ञता व्यक्त करशील? यामध्ये तुझ्या या यशामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे?
आई वडील आणि क्षत्रिय taikando अकॅडमीचे माझे दत्तात्रय कदम सर यांचा सर्वात मोठा वाटा आहे.
तुमची मुलगी परदेशामध्ये एका खेळासाठी जाते, तिथं प्रतिनिधित्व करते, त्यासाठीचा जो खर्च आहे तो लाखोंमध्ये आहे आणि या खर्चासाठीच तुमचे पती म्हणतात की ते देखील आटोकाट प्रयत्न करतायत. नेमकं आई म्हणून आणि पत्नी म्हणून काय वाटतंय की हा जो खर्च आहे यासाठी नेमकं कशा पद्धतीने ऍडजस्टमेंट चालले तुमच्या?
परदेशात चालली ह्याचा तर आनंद आहेच, पण आमची परिस्थिती नाही एवढी नाही का.
हे कुठून तरी प्रयत्न करून पाठवणारच आहे आम्ही.
तर परिस्थिती नसली तरी तुमचे प्रयत्न चालू आहेत पैशांची तजवीज करण्याची.
हा, हो,
हो.
समाजाकडून काही किंवा तुमच्या गावातील असतील किंवा इतरांकडून काही मदतीची अपेक्षा आहेत का तुमच्या, की तुमच्या मुलीसाठी मदत व्हावी अशी?
अपेक्षा तर आहेच, परिस्थिती नसल्यामुळं.
सिद्धीचे वडील, आज तुम्ही तुमची मुलगी आज देशाचं प्रतिनिधित्व करते, मलेशियामध्ये जाणार आहे, एक वेगळा खेळ जो परदेशी खेळ आहे, तर काय वाटलं ज्यावेळी तिने तुम्हाला सांगितलं की मला मलेशियाला जायचंय, त्यावेळेसच्या काय भावना होत्या?
ज्या वेळेला मलेशियाला तिचे सिलेक्शन झालं त्यावेळेला खूप आनंद झाला. आणि हा taikando खेळ हा म्हणजे आपल्या खेडेगावात हा काही माहीत नव्हता. तर सिलेक्शन झाल्यानंतर सरांनी हे केलं की सांगितलं आम्हाला पहिल्यांदा की तिथं मलेशिया इथं सिलेक्शन झाले. सिलेक्शन झाल्यानंतर साधारण खर्च भरपूर सांगितलेला त्यांनी की एक लाख साठ हजारापर्यंत खर्च सांगितलेला. सिद्धी सूर्यकांत कामठे ही मलेशियाला जात आहे, तरी पण खर्च जास्त असल्यामुळं मी जरा समाजात ह्याच्यात आजूबाजूला जरा हे करतो की आवाहन करतो, होता होईल तेवढं शक्यतो आर्थिक मदतीची गरज आहे, मदत करावी असे मी हे करतो, अपेक्षा बाळगतो.
प्रश्नच नाही, आम्हाला मा- फार मोठा अभिमान आहे. कारण आमच्या गावातली म्हणण्यापेक्षा आमच्या घरातली कामठे कुटुंबियातली आमच्या भावाची नात ती मलेशियाला जाते, आम्ही फार मोठा अभिमान आहे आम्हाला. कारण तिची परिस्थिती नाही हो, पण परिस्थिती नसली तरी आम्ही तिच्यासाठी प्रयत्न काय ना काहीतरी दोन रुपये गोळा करून इकडून तिकडून वर्गणी गोळा करून काय ना तिच्यासाठी प्रयत्न करून तिला मलेशियाला पाठवणारच. त्यात काय असं म्हणजे पाठवणारच म्हणजे कसं की लोकांच्या ह्याच्यातूनच हे करणार आहे थोडं, म्हणजे प्रयत्न करून दोन रुपये इकडून तिकडून गोळा करून आपलं स म्हणजे की तिला बाबा अडचण नको यायला ह्या ह्या हिशोबाने थोडस अजून प्रयत्न.
तिच्या ह्या स्पर्धेच्या प्रवासासाठीचा जो काही खर्च आहे त्यासाठी जे तुमचे प्रयत्न चालू आहेत की मदत मिळवणे.
हम्म. नाही नाही, मदत मिळवण्यासाठी प्रयत्न चालूच आहेत, अजूनही चालू ठेवणार आहे. अजून आपले काही जे आहेत लोक आपली सामान्य लोक किंवा काय असे असतील त्या लोकांच्याकडून मदतीचे आपली अपेक्षा व्यक्त करतोय किंवा थोडंफार थोडीफार फुलना फुलाची पाकळी मदत करावी असे आशा बाळगतोय.
सरपंच, काय मत आहे तुमचं? तुमच्या गावातली मुलगी जी आहे ती विदेशामध्ये तुमच्या देशाचं नव्हे तुमच्या गावाचं देखील नाव करणार आहे ती, तर काय ज्यावेळी तुम्हाला कळालं की ती मलेशियामध्ये जाणार आहे तर काय भावना काय होत्या?
सगळ्यात प्रथम सांगतो, वैयक्तिक मला भरपूर आनंद झालाय. दुसरी गोष्ट अशी की चांबळे गावाला हा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि त्याच्यात ही छोट्या कुटुंबातली मुलगी, गरीब घरातली मुलगी आणि घरची परिस्थिती नसता की आई वडिलांनी तिला साथ देणे, तिने उभाडी बांधणे आणि गावाचं नाव उज्ज्वल करणे ह्याच्यात आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन सांगायला तिला जिथं जिथं अडचणी किंवा आर्थिक मदत असेल, असं काय असेल, जिथून जिथून उपलब्ध होईल, जिथं जिथं प्रत्येकाशी कॉन्टॅक्ट साधून जशी जशी मदत मिळेल तशी तशी मदत घेऊन तिच्या मलेशियाच्या कामकाजासाठी आटोकाट प्रयत्न करून तिला मलेशियाला पाठवण्याचा प्रयत्न आम्ही गावकरी म्हणून, गावचा प्रतिनिधी म्हणून किंवा वैयक्तिक शेंडकर कुटुंबियाच्या वतीने मी जाहीर सांगतो.
तिचे वडील सांगतायत की हलकीची परिस्थिती आहे, लाखोंचा खर्च आहे या स्पर्धेसाठी, तर तुम्ही त्यासाठीचे प्रयत्न करताय. काय वाटतंय की आता उद्या तिला जायचंय, अजून फक्त एक दिवस अवघा बाकी आहे, तर यामध्ये सर्व हा जो खर्च आहे याची तयारी होईल का सर्व?
कसं आहे सर, कालच्या दरम्यान आमचे प्रयत्न चालू आहेत. भरपूर जणांशी आम्ही कॉन्टॅक्ट केलेले आहे. सगळ्या मान्यवर, गोरगरीब, सर्व सामान्यातला सामान्य माणूस सगळ्यांपर्यंत हे विषय पोहोचवलेला आहे. जशी जशी मदत त्यांच्याकडून येईल, जशी जशी मदत आपल्याला करता येईल, जेणेकरून गरीब घरातील कुटुंबातली मुलगी आहे तिला आई वडिलांना कमीत कमी ताण होईल याचा प्रयत्न आम्ही गावकरी म्हणून किंवा ग्रामपंचायत सदस्य म्हणून या नात्याने आम्ही करण्याचा प्रयत्न करू. तालुक्याचे माजी आमदार संजय चंद्रकांत जगताप यांच्या काल आम्ही गेलो होतो. त्यांनी पहिले तर आम्हाला शुभेच्छाच दिल्या, पण तरी सुद्धा त्यांनी सांगितलं जे काय तुम्हाला आर्थिक मदत किंवा जिथं कुठं अडचण येईल तिथं रात्री दहा वाजता फोन करा, अकरा वाजता फोन करा, जेवढा माझ्याकडून प्रयत्न करता येईल तेवढा आम्ही करू, असे संजय जगतापांनी सांगितलं. आणि त्यांनी त्यांच्या वतीने, तालुक्याच्या वतीने ह्या सारथीला शुभेच्छा दिलेल्या आहेत.